प्रायोजक वर्मा ज्वेलर्स, सर्व प्रकारच्या सोन्या चांदीच्या आकर्षक दागिन्यांचं माहेरघर आणि विश्वसनीय ठिकाण. जगदीश वर्मा यांचं वर्मा ज्वेलर्स, सोमाणी कॉम्प्लेक्स समोर, टिळक रोड, वैजापूर. दोन हजार चोवीस उजाडत आहेत. या दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षामध्ये नेमकं कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात याचा आढावा आपण नेहमी घेत असतो. आता छत्रपती sambhajinagar आणि Nashik हे दोन प्रमुख जिल्हे आहेत. लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये विविध नामांकित चेहरे मैदानात उतरण्याची शक्यता आहेत. अशातच एक आध्यात्मिक क्षेत्रातील सगळ्यांच्याच हृदयात असलेला आणि बहुतांश प्रचलित आणि प्रसिद्ध असलेला चेहरा म्हणजे परमपूजनीय गुरुवर्य shantigiriji maharaj पुन्हा एकदा लोकसभेच्या रणांगणात उतरू शकतात. नेमकं काय र-, त्यांची रणनीती असणार आहेत, कशा पद्धतीनं कुठल्या पक्षातून ते निवडणूक लढू शकतात, कुठल्या चिन्हावर ते निवडणूक लढू शकतात, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत एम एच बिंदासच्या आजच्या मुद्दा महाराष्ट्राच्या या कार्यक्रमात. नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्ही पाहताय एम एच बिंदास. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघतोय की राज्यामध्ये राजकीय खलबते नेहमी सुरू असतात आणि या राजकीय खलबतेमध्ये राजकीय पुढारी देखील तितकेच मातब्बर आहेत. परंतु राजकारणामध्ये अध्यात्मातील जी महापुरुष मंडळी आहेत, महंत मंडळी आहेत, यांनी येणं कितपत योग्य कितपत अयोग्य हा तर ज्याचा त्याचा वैयक्तिक भाग झाला, परंतु जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती असंही या ठिकाणी म्हणता येईल. म्हणूनच समाजाच्या उदात्तीकरण आणि उद्धारासाठी जगद्गुरू संत जनार्दन स्वामी यांचे शिष्य असलेले परमपूजनीय shantigiriji maharaj हे Nashik आणि छत्रपती sambhajinagar या दोन जिल्ह्यामधून लोकसभेच्या निवडणुका लढण्याची तीव्र शक्यता आहे. जर आपण पहिलं छत्रपती संभाजीनगरबद्दलचा जर विचार केला तर या ठिकाणी अगोदरच तयारीत असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून चंद्रकांत खैरे हे निवडणूक लढविल्या जाऊ शकतात, निवडणुकीमध्ये उतरविल्या जाऊ शकतात. खैरे यांचा पूर्वीचा अनुभव, याचबरोबर पक्षासोबत असलेली एकनिष्ठा या ठिकाणी पुन्हा एकदा फळाला येईल अशी अपेक्षा ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी आहेत शिवसेना यांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या रिणांगणामध्ये रिंगणामध्ये चंद्रकांत खैरे हे उतरविल्या जाऊ शकतात. याचकडे दुसरी बाब जर आपण बघितली तर भाजप आणि शिंदे सेना म्हणजेच ज्या ठिकाणी आपण बघितलंय की डॉक्टर भागवत कराड हे जे आहेत आता यांना केंद्रामध्ये मंत्रिपद देऊन सुद्धा त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा चेहरा बनवण्यासाठी भाजपनं ताकद लावलेली आहेत. याबरोबरच एकनाथ शिंदे यांची शिवसेना या ठिकाणी असलेली भाजपची एक सत्ता, या दोन गोष्टीचा मिलाप करून डॉक्टर भागवत कराड हे सुद्धा या रणांगणामध्ये येऊ इच्छित आहेत. त्यामुळे डॉक्टर भागवत कराड हे सुद्धा या रणांगणामध्ये आहेत. परंतु कुठल्या तरी पक्षाला धरून आपण निवडणूक लढवावी असं इच्छा असलेले shantigiriji maharaj या ठिकाणी पुन्हा एकदा राजकीय वलयामध्ये चर्चेत आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचा असलेला म्हणजेच बाबाजींचा असलेला भक्त समुदाय, भक्त परिवार हा खूप मोठा आहे. याबरोबरच आध्यात्मिक क्षेत्रातील सुद्धा काही मतं त्यांच्याकडे वळू शकतात. त्यामुळं लोकसभेच्या रणांगणामध्ये आपण छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवू शकतो असंही त्या ठिकाणी ते स्वतःला सिद्ध करू शकतात, ही शक्यता नाकारता येत नाही. यामुळं बाबाजी भक्त परिवार जर या ठिकाणी बाबाजींना साथ द्यायला तयार झाला तर शंभर टक्के छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेच्या रणांगणामध्ये shantigiri maharaj जे आहेत यांच्या स्वरूपामध्ये पुन्हा एक महत्त्वपूर्ण चेहरा पाहायला मिळू शकतो. दुसरी बाब जर आपण विचारात घेतली तर Nashik जिल्हा, Nashik जिल्ह्यामध्ये ओझर आश्रम जे आहेत या ठिकाणी हजारो भाविकांची वर्दळ सुरू असते आणि हा आश्रम बाबाजींच्या नावानं पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचलित आहेत, प्रसिद्ध आहेत. याशिवाय बाबाजींचा भक्त परिवार Nashik जिल्ह्यामध्ये मोठा आहे. जास्तीच्या वेळामध्ये जर आपण बघितलं तर shantigiri maharaj जे आहेत ते Nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला वास्तव्यास असल्याचं पाहायला मिळतं. त्या ठिकाणी भाविकांची येणं जाणं सुरू असतं, दर्शनार्थी सुद्धा त्या ठिकाणी येत असतात आणि अशा सगळ्या गोष्टी असताना या ठिकाणी भाजपच्या वतीनं किंवा इतर कुठल्या पक्षाच्या वतीनं shantigiri maharaj निवडणूक लढताय का हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण जर बघितलं गेल्या कित्येक दिवसांपासून लोकसभेच्या रणांगणामध्ये जगद्गुरू जनार्दन स्वामी यांचे शिष्य असलेले परमपूजनीय shantigiri maharaj हे जे आहेत हे रणांगणामध्ये येऊ शकतात याची शक्यता नाकारता येत नाही, हे आपण ऐकलं आहे. परंतु Nashik जिल्ह्यामधून सुद्धा shantigiri maharaj जे आहेत या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. का एक दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये स्वतः बाबाजींचे जे अनुयायी आहेत त्यांनी या याबद्दलचा खुलासा केला आहे की बाबाजी निवडणूक लढवणार आहेत, कुठल्या पक्षावर लढणार, कुठल्या चिन्हाला घेऊन लढणार किंवा कशा स्वरूपाने लढणार याबद्दलची अजून जी आहे सबळ माहिती मिळाली नाही. परंतु shantigiri maharaj लोकसभेच्या रणांगणामध्ये आले तर त्यांना भाविक भक्त जे आहेत कशा पद्धतीने सहकार्य करतील आणि तुमच्या मते बाबाजींनी लोकसभेच्या रणांगणामध्ये येणं कितपत योग्य ठरेल किंवा कशा पद्धतीनं एक वेगळी दिशा राजकारणाला मिळू शकते आणि संतांची राजकारणामध्ये गरज आहे का किंवा संतांनी राजकारणामध्ये यावं का याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.